मुंबई आग्रा महामार्गावरील चाळीसगाव रोड चौफुलीजवळ असणाऱ्या लोखंडी कपाट बनवण्याच्या कारखान्याला सकाळच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली होती. या दुर्घटनेमध्ये लाखोंचं साहित्य जळून खाक झालंय. आग लागल्याची माहिती मिळताच धुळे मनपा अग्निशमन दलाच्या वतीनं तीन बंबांच्या सहाय्यानं शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणण्यात आली. दरम्यान आगीच्या घटनेची वार्ता शहरात पसरताच नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. या आगीमध्ये लाखोंचं नुकसान झालंय. नेमकी ही आग कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट होऊ शकलं नाही. आबिद हुसेन सिकंदर शहा यांच्या मालकीच्या लोखंडी कपाट बनवण्याच्या कारखान्याला सकाळच्या सुमारास ही आग लागली होती. अचानक लागलेल्या या आगीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये चांगलीच धावपळ बघायला मिळाली. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. जो पुतण्या काकाला दगा देतो त्याला महाराष्ट्र जागा दाखवतो. हा स्वाभिमानी महाराष्ट्र दिल्लीवाल्यांनी अनेक वेळा झुकवण्याचा प्रयत्न केला, मात्र स्वाभिमानी महाराष्ट्र झुकला नाही. बटेंगे तो कटेंगे असा नारा उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी दिलाय, मात्र त्यांच्या अर्ध्या उत्तर प्रदेशला हा महाराष्ट्र पोचतोय अशी टीका सरकारवर करत बचेंगे तो और भी लढेंगे असा नारा शिंदखेड्यातल्या सभेमध्ये आमदार अमोल कोल्हे यांनी दिला. मागच्या काळामध्ये पर्यटन मंत्री असणाऱ्या महाराष्ट्रातील गड किल्ले भाड्याने देण्याचा निर्णय घेणाऱ्या आमदाराला कायमचं घरी बसवा, शिंदखेड्यात परिवर्तन करून संदीप बेडसेंना निवडून द्या असं आवाहन खासदार अमोल कोल्हे यांनी प्रचार सभेदरम्यान केलं. शिंदखेड्यामध्ये अमोल कोल्हे यांची झालेली सभा किंगमेकर ठरणार, शिंदखेड्यात यंदा परिवर्तन होणार असल्याचं वातावरण यामुळे निर्माण झालंय. नागपूरमध्ये दोनशे चाळीस दिवसात दोनशे पन्नास बलात्कार झालेत. महिला अत्याचाराच्या घटना वाढल्यात. राज्याचे गृहमंत्री करतायत तरी काय? पंधरा लाखांवरून पंधराशेवर आले. लोकसभा निवडणुकीच्या आधी मतांची कडकी झाल्यानं बहीण लाडक्या झाल्या, मात्र त्यांच्या सुरक्षेचं काय असा संतप्त सवाल उपस्थित करत खासदार अमोल कोल्हे यांनी राज्य सरकारचा चांगला समाचार घेतला.
भाजपने आमदार आणि मंत्री विकत घेत दोन पक्ष फोडले, सुसंस्कृत महाराष्ट्राला कलंकित केलं. महाराष्ट्रात महिन्याला दोनशे शेतकरी आत्महत्या करतायत. महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला पळवले गेले, तरुण बेरोजगार झाले. सर्वच ठिकाणी अपयशी झालेल्या सत्ताधाऱ्यांना आता घरी बसवा आणि महाविकास आघाडीला निवडून द्या, असं आवाहन खासदार अमोल कोल्हे यांनी शिंदखेड्यात केलं.
एरंडोल विधानसभा मतदारसंघातून पाच साडेपाच वाजले, हेलिकॉप्टर उडू शकलं नाही आणि तेव्हा या मतदारसंघामध्ये, शिंदखेडा मतदारसंघामध्ये संदीप दादांच्या प्रचाराला यायचं राहून गेलं होतं. प्रचाराला यायचं राहून गेलं नव्हतं, संदीप दादाला आमदार करायचं राहून गेलं होतं. ती येडू आणि या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असला सव्वाशे पेक्षा जास्त सभा झाल्या असतील शिवस्वराज्य यात्रेपासून, पण या सव्वाशे सभांमध्ये एकच गोष्ट कळली, महाराष्ट्राने आता ठरवलंय, जो पुतण्या काकाची साथ सोडतो त्या पुतण्या महाराष्ट्रात जे बघितलं ते सांगतोय. सगळ्या महाराष्ट्राने ठरवलंय, जो पुतण्या काकाची साथ सोडतो आणि जो पुतण्या काकाला दगा देतो, महाराष्ट्राच्या राजकारणात त्याला थारा नाही. तर मग छत्रपतींचा मावळा म्हणून माझं कर्तव्य आहे की अशी विचारसरणी असलेली व्यक्ती परत विधानसभेत जाता कामा नये. पुन्हा सांगायला हवं, पक्षानं आतापर्यंत आपण बघितलं, पायातली चप्पल विकत घेता येते, हातातला मोबाईल घे विकत घेता येतो, अंगावरचा शर्ट विकत घेता येतो, हे आपण पाहिलं होतं. मंत्री आणि आमदार विकत घेता येतात हे भारतीय जनता पक्षाने दाखवलं. चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील साहेब असतील, ही सुसंस्कृत राजकारणाची परंपरा लाभली होती. या महाराष्ट्रामध्ये पन्नास खोके आणि हे करायला लावणारे कोणते बोके, तेवढे फक्त लक्षात ठेवा. परवा बहुतेक अर्धे उपमुख्यमंत्री येणार असतील. कधी येणार आहेत संदीप दादा? पण त्यांनीच जाहीरपणे सांगितले दोन पक्ष फोडले.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना फोडली आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला. आणि हे पक्ष फोडून हे केलं कशासाठी? आधी लोकांनी सांगितलं की विकासासाठी केलं, काहींनी सांगितलं हिंदुत्वासाठी केलं. आता भारतीय जनता पक्षवाल्यांची ही बदमाशी बघा, ही बदमाशी बघा. आधी सांगितलं विकासासाठी केलं, म्हणून सांगितलं आम्ही किती योजना आणल्या, हे करायला सुरुवात केली. आणि जेव्हा महायुतीचा कोणताही आमदार विकास निधी आणल्याचे आकडे सांगतो तेव्हा मागे बसलेला लगेच कार्यकर्ता कॅल्क्युलेटर काढतो. आता शिंदखेड्याचं माहित नाही, दहा पंधरा का वीस, कॅल्क्युलेटर काढतो किती टक्के, म्हणजे वर नेता सांगतो एवढे कोटी आणले, कार्यकर्ता म्हणतो म्हणजे यांनी किती टक्के आणले. ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईने यांनी योजनांची बरसात सुरू केली आणि मग एका दिवशी एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तर जी आर निघायला सुरुवात झाली. आणि मग एवढं सगळं होऊन सुद्धा काही फरक पडना, म्हणून मग घाईघाईने एकाच योजनेवर यांचा प्रचार सुरू झाला.
आपण बोलतायत ना, मला दुःख आहे साहेब, हे कुटुंबातलं भांडण होते, मला दुःख आहे. काय करू आम्ही सांगा आता? काका पुतण्या ते काय करायचं आता? काका ते काय करणार?
अर्जुनासमोर मोठा प्रश्न पडला होता आणि सगळीच नात्या गोत्यातली माणसं आहेत, ज्यांच्यावर लहानपणापासून खेळलो तीच माणसं आहेत, आज समोर युद्धासाठी उभी आहेत. हा जेव्हा अर्जुनाला प्रश्न पडला होता तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी जो जे मार्गदर्शन केलं होतं, यदा यदा हि अधर्मस्य ग्लानिर्भवति भारत, हे जे मार्गदर्शन होतं त्यामध्ये हे घरा घरातलं भांडण राहत नाही, हे चूक कोण आणि बरोबर कोण या बाजूला असतं. आणि जर शिंदखेडामधल्या तरुणांना वेगवेगळ्या केसेसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर हा चक्रव्यूह भेदण्याची ताकद माझ्या तरुणाईमध्ये, हे आता सांगण्याची वेळ आली. भूमिका करण्याचं भाग्य लाभतं, पण ते यश तुमचं आहे की साडेतीनशे वर्ष काळजाच्या कप्प्यात जपून ठेवलेली प्रतिमा तुम्ही जेव्हा पडद्यावर बघता तेव्हा तुम्ही त्यात स्वीकारता, त्यामुळे ते यश हे प्रत्येकाचं, तुमचं सगळ्यांचं आहे. मला मला आठवतंय, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या सेटवर होतो तेव्हा मी त्या सेटवर होतो कामराज भाऊसाहेब, आणि त्यावेळी तो निर्णय कानावर पडला. गळ्यातली कवड्यांची माळ नुकतीच उतरून ठेवली होती, तळपायाची आग मस्तकात गेली होती.
महाराष्ट्राचे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये पर्यटन मंत्री असणारे महोदय छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले भाड्याने द्यायला निघाले होते. ही गोष्ट महाराष्ट्र कधी शिंदखेडा मतदारसंघात आलोय, हा जाब विचारायला आलोय की अरे तुमच्या हातात जेव्हा मंत्रीपद होतं तेव्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले भाड्याने द्यायला निघाला होता. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एक एक गडकोट राखण्यासाठी आणि एक एक बुरुज राखण्यासाठी हजारो शेकडो मावळ्यांनी जीवाची बाजी लावली होती. एक एक दरवाजा राखण्यासाठी दरवाजा तोडू नये गनिमानं म्हणून कित्येकांनी जीवाचं बलिदान केलं होतं. ते गडकोट म्हणजे भाड्याने देण्याची गोष्ट नाही, तो गडकोट म्हणजे आमच्या पूर्वजांचा रक्त सांडलेला इतिहास आहे आणि आजही जगाच्या पाठीवर त्या इतिहासाचा आम्हाला अभिमान.
यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप बेडसे, माजी आमदार बापू रावल, कामराज निकम, ज्ञानेश्वर भामरे, जितेंद्र मराठे, सेनेचे शाणाभाऊ सोनवणे यांच्यासह पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात भाजपाच्या विरोधात मराठा समाज मतदान करणार असल्याचा निर्णय धुळ्यात झालेल्या मराठा समाजाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. मराठा समाजाने घेतलेल्या या निर्णयामुळे धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रात भाजपाचं चांगलंच नुकसान होणार असल्याचं मत राजकीय जाणकार व्यक्त करत आहे. राज्यातला प्रलंबित असलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा आदेश आणि अंतरवाली सराटी येथे झालेल्या महिला भगिनींसह आंदोलकांवर करण्यात आलेला लाठीचार्ज या सर्व कारणांमुळे मराठा समाजाने भाजपाच्या विरोधात भूमिका घेत भाजपाला मतदान न करण्याचं ठरवलं आहे. धुळ्यातल्या झालेल्या बैठकीत मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, साहेबराव देसाई, हरिश्चंद्र वाघ, निंबा मराठे, राजेंद्र काळे, सुनील पाटील, दीपक रौंदळ, मनोज ढवळे, वीरेंद्र मोरे, हेमंत भडक, प्रफुल्ल माने, किशोर वाघ, गोविंद वाघ, श्याम रायगुडे यांच्यासह शेकडो मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
कार्तिक पौर्णिमेनिमित्त कार्तिक स्वामींच्या मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली आहे. शहरातील चाळीसगाव रोड भागात असणाऱ्या कार्तिक स्वामींच्या मंदिरात सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.
रामजी अग्रवाल यांनी सदर मंदिराची स्थापना केली आहे. सदर मंदिराची स्थापना सन संवत एकोणीसशे ब्याऐंशीला झालेली आहे. सदर मंदिरामध्ये पार्वतीजी, शिवजी, गणेशजी, हनुमान, बजरंगबली, नंदीजी, कार्तिक स्वामीची मूर्ती आहे. कार्तिक स्वामीचे कार्तिक पौर्णिमेला दर्शनाचं महत्त्व असतो. भाविक मोठ्या प्रमाणावर दर्शनाचा लाभ घेत असतात. या दिवशी होम हवन पूजा विधी करून सदर मंदिर लोकांसाठी खुले करण्यात आलेले आहे. बॅरिकेड लावण्यात आलेले आहे. सगळी रोषणाई केण्यात आलेली आहे. भाविकांनी सदर मंदिरामध्ये शिस्तीने दर्शन घ्यावा व प्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
भाविकांची गैरसोय होऊ नये याकरिता मंदिर प्रशासनाच्या वतीने विविध प्रकारची तयारी करण्यात आली आहे. भाविकांसाठी कार्तिक स्वामींचे मंदिर चोवीस तास खुलं राहणार आहे, अशी माहिती मंदिराचे विश्वस्त भरत अग्रवाल यांनी दिली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे. धुळे शहर विधानसभा मतदारसंघाचे समाजवादी पार्टीचे अधिकृत उमेदवार इर्शाद जहागीरदार यांच्या प्रचारार्थ समाजवादी पार्टीच्या खासदारांनी रोड शो करत शहराचा विजन असलेला तरुण तडफदार उमेदवार इर्शाद जहागीरदार यांना विधानसभेत पाठवा असं आवाहन केलं आहे. वाडी भोकर रोड, नेहरू चौक, मोठा पूल मार्गे ताशा गल्ली, मच्छी बाजार, माधवपुरा, घड्याळवाली मस्जिद, मौलवीगंज, तिरंगा चौक, भोईवाडा, फिरदोस नगर, नंदी रोड, मोमीन कब्रस्तान मार्गे रोड शो करण्यात आला. या रोड शोचा समारोप पुढे सभेत झाला. यावेळी इर्शाद जहागीरदार यांच्या रोड शोला धुळेकर नागरिकांनी जोरदार असा प्रतिसाद दिल्याचं दिसून आलं आहे. यावेळी उमेदवार इर्शाद जहागीरदार, आमदार धर्मेंद्र प्रधान, खासदार इकरा हसन, नसीम अहमद, परवेज सिद्दीकी, कैलास चौधरी, गुड्डू काकर, जया साळुंके, वसीम अक्रम, अमीन पटेल, अखिल अन्सारी, महेंद्र शिरसाट, जमील मंसुरी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
हिंदू धर्मामध्ये सण उत्सवाला मोठ्या प्रमाणावर महत्त्व दिलं जातं. यामध्ये बहुगुणी आयुर्वेदिक वनस्पती असलेल्या तुळशीला मातेचा दर्जा देण्यात आला असून दरवर्षी लग्नसराई सुरू होण्याआधी दिवाळीनंतर येणाऱ्या एकादशीला तुळशी विवाह केला जातो. शेकडो वर्षांची परंपरा धुळेकरांनी आजही अबाधित राखली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शहरातील जुने धुळे परिसरात अरुण माळी यांच्या अंगणामध्ये तुळशी पूजन आणि तुळशी विवाहाचा कार्यक्रम संपन्न झाला. पारंपरिक वाद्य वैदिक पद्धतीनं मंगलाष्टक म्हणून तुलसी विवाह शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
तात्या पाठक. आज चाळीस वर्ष झाले हा तुलसी विवाह या शनी मंदिर मारुती मित्रमंडळाकडे होतो आणि मधुबापू माळी यांच्या घरासमोर चाळीस वर्ष झाले हा विवाह होतोय. दरवर्षी सगळे गल्लीतले देव वगैरे घेऊन येतात, इथे लग्न लागतं. तुळशीचं लग्न झाल्यावरती लग्नांना सुरुवात होते, म्हणून तुळशीचं लग्न लागणं हे महत्त्वाचं आहे. तुळशीचं लग्न लागल्यावर इतर लग्नांना सुरुवात होते. तर दरवर्षी हे लग्न लागलं जातं गोपाळकृष्णाचं आणि तुळशीचं. हे व्रत आहे, या व्रताने त्या याला शाप दिलेला आहे. तर ते तुळशीमध्ये ठेवता, पण आता कोणी ठेवत नाही. तो गोटा असतो तुळशीत कायम, त्याची स्थापना तुळशीत असते, पण आता ठेवत नाही. म्हणून आता हे तुळशीचं आणि गोपाळकृष्णाचं विवाह आज संपन्न झाला. आता उद्यापासून लग्नांना सुरुवात होईल. विधिवत पूजा होते, मंगलाष्टक होता, सगळं केलं जातं. आणि त्यानंतर या खोपडीमध्ये एका लहान मुलाला बसवता आणि त्याला भाव विचारता का सोन्याचा भाव आता काय चालू आहे, काय होईल. पण स्वस्त काही होत नाही, महागच होतंय. तो त्याच्या परीने सांगतो इतका होईल तितका होईल, पण काही होत नाही.
ज्वारी बाजरीचा भाव.
सगळ्या धान्यांचा त्याचा सगळ्याचा भाव विचारतात ते त्या लहान मुलाला.
दरम्यान यावेळी मोठ्या उत्साहामध्ये धुळेकर उपस्थित होते. डॉक्टर मनोज परदेशी आणि चिरंजीव मंथन परदेशी यांच्या शुभ हस्ते तुळशी पूजा करून परंपरेप्रमाणे तुळशी विवाह लावण्यात आला. या कार्यक्रमाला अरुण माळी, प्रशांत माळी, अर्जुन माळी, मोहन बापू, भरत बिरारी, बबलू माळी याचबरोबर माळी परिवारातील सदस्य, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.